एक गोष्ट अशी आहे की नवीन पेन्शन ही कॉन्ट्रीब्युटरी पेन्शन आहे आणि याच्यामध्ये गुंतवणूक केली जाते आणि गुंतवणुकीवर अधिकचा लाभ मिळाला तरी तो पेन्शनधारकाला मिळत असतो. याच्यामध्ये लाभ मिळाला तर मिळेल, परंतु जर कमी झालं तर काय, अशी शंका नवीन पेन्शनधारकांच्या मनामध्ये होती. हे जी शंका होती ही दूर करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी कमिटी नेमली आणि त्याच्यामध्ये फरक पडला तर जुन्या पेन्शन एवढंच पेन्शन ही सरकारी कर्मचाऱ्याला मिळण्याची गॅरंटी ही शासनाने घेतलेली आहे. म्हणजे त्याच्यामधला फरक हा शासन भरेल आणि त्याच्या व्यतिरिक्त काही शंका असतील मनामध्ये, कारण त्याला ग्रॅच्युइटी मिळत नव्हती, फॅमिली पेन्शन मिळत नव्हती, या सगळ्याची तरतूद आदरणीय शिंदेसाहेबांनी निर्णय घेऊन, शिंदेसाहेब म्हणजे शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, पवारसाहेब आणि आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन ही खात्री दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा प्रश्न ज्यावेळेला मिटल्यानंतर परत केंद्र शासनाची नवीन ops योजना ही लागू झाली. ती योजना कर्मचाऱ्यांना अधिक फायदेशीर असेल म्हणून जशीच्या तशी आम्ही स्वीकारलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की जे उशिरा सरकारी नोकरीमध्ये येतात त्यांनासुद्धा पेन्शन देण्याची सवलत ही त्या योजनेमध्ये आहे. परंतु आमच्या कर्मचारी संघटनेशी ज्यावेळेला चर्चा झाली त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की आम्हाला ह्याच्यापेक्षा राज्याने जी तयार केलेली योजना ही अधिक फायदेशीर आहे. अर्थात आतासुद्धा मी सर्वसाधारणपणे पदाधिकारी जे असतात त्यांना ह्याच्यातल्या टेक्निकॅलिटीज माहिती असतात आणि जे आपले कर्मचारी असतात त्यांचे मत असतं की जुनी पेन्शन अधिक लाभदायक आहे. परंतु एकदा आपण म्हणतो की आपण ज्यावेळेला गुंतवणूक करायची, गुंतवणूक केल्यानंतर त्याच्यामध्ये परतावा मिळतो आणि त्या परताव्यामुळे राज्य शासनावरचा बोजा कमी होत असतो आणि त्याच्यामुळे हेच सूत्र हे जगभरामध्ये अवलंबलं जातं. आणि तरी पण आपल्या कर्मचाऱ्यांना ह्याच्यापासून कुठलाही त्रास होता कामा नये हीच भूमिका शासनाची आहे. दुसरं असं आहे की अनायासे ह्या निमित्ताने तुम्ही आलाय म्हणून मी आपल्याला सांगतो की आमच्याकडे नव्याने भरती शिक्षक सेवकांची झालेली आहे. ही जवळजवळ 10-12 वर्षानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती ही महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. कोणीतरी त्यांच्या मनामध्ये असा गैरसमज निर्माण केलेला आहे की त्यांची पुन्हा परीक्षा घेतली जाणार, अशी कुठलीही परीक्षा घेतली जाणार नाही. शासनाचे कुठलंही नोकऱ्या असल्या तरी त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप असतेच. अगदी तुम्ही थेट डॉक्टर झाला तरी तुम्हाला अप्रेंटिस म्हणून काम करायलाच लागतं, नर्सेसना काम करायला लागतं, प्रत्येकाला काम करायला लागतं. तसंच शिक्षकांनीसुद्धा परफेक्ट बनलं पाहिजे. त्यांनी चांगलं शिक्षण हे गुणवत्तापूर्ण पूर्वक असं शिक्षण हे विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे अशी अपेक्षा असते. त्याच्यामुळे त्यांना काही वेळ लागत असतो की एवढं परफेक्शन करण्यासाठी, कारण ग्रॅज्युएशन केल्यानंतर प्रत्यक्ष शिकवणं आणि ग्रॅज्युएशनमध्ये फरक असतो आणि तो फरक निश्चितपणे त्यांना जाणवेल. गुणवत्तापूर्वक ते शिक्षण देतील, म्हणजे आपण त्याला क्वालिटी एज्युकेशन मिळतो ते देतील. आणि आपण नवीन एज्युकेशन पॉलिसीची अंमलबजावणी करतो आहे. परीक्षा कोणाची होणार आहे, तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये इंग्रजी शिकण्याची एक ओढ ही आपल्या मुलांना लागलेली आहे. त्याच्यामुळे मराठी माध्यमाच्या शाळा बंद होत आहेत जिल्हा परिषदेच्या, नगरपालिकांच्या, आणि खाजगी शाळांकडे मुलांचा ओढा वाढतो आहे. म्हणून आम्ही इंग्रजीमधून सुद्धा शिक्षण देण्याचं ठरवलेलं आहे, ज्याला आम्ही सेमी इंग्लिश म्हणतो. आणि ह्याच्यासाठी जे रिसोर्स पर्सन येणार आहेत, हे रिसोर्स पर्सनची मात्र परीक्षा घेतली जाईल, कारण पूर्वी आम्ही फक्त इंग्लिश मीडियमच्या मुलांना रिसोर्स पर्सन म्हणून घेणार होतो, मराठीमधून शिकलेले, परंतु इंग्रजीमध्ये D.Ed झालेल्या लोकांची मागणी होती की आम्ही स्वतः तेवढंच चांगलं शिकवू शकतो. असं जर म्हणणं असेल तर मग त्याच्यामध्ये त्यांच्या प्रत्यक्षात शिकवण्याच्या स्किलचं परीक्षण करायला लागेल. नाहीतर आम्ही असेच जर त्यांना नेमले तर उद्या मुलं इंग्रजी शिकू शकणार नाही. शेवटी शिक्षण विभाग हा ह्याच्यासाठी आहे आणि त्याच्यामुळे यांची संख्या अत्यंत अल्प आहे, परंतु त्यांची परीक्षा होणार म्हणजे सगळ्याच शिक्षक सेवकांची परीक्षा होणार असं गृहीत धरून जी आज वेगवेगळ्या पोस्ट टाकल्या जातात या कृपया ताबडतोब बंद करा, कारण आपण टेम्पररी आहात अजूनसुद्धा. आणि 3 वर्ष ज्यावेळेला तुम्ही अत्यंत शिस्तीने काम करणार, मुलांना चांगलं शिकवणार, त्यावेळेला तुम्हाला परमनंट केलं जाणार. मी एक असा मंत्री आहे की माझ्याकडे कमी पैशाची मागणी केली तरी मी जास्त पैसे देतो, कोणावर अन्याय होऊ नये म्हणून. ज्यावेळेला टप्पा अनुदान होतं त्यावेळेला 200 कोटीची सुरुवातीची मागणी होती, नंतर ही मागणी 500 कोटीची झाली तरी मी 1100 कोटी रुपये अनुदान उपलब्ध करून दिलं. आतासुद्धा दुसरा टप्पा उपलब्ध करून देतोय. महाराष्ट्रामध्ये हे 10-10, 12-12 वर्षानंतर घडतंय आणि हे लक्षात घेऊन शेवटी हेच जे पूर्वीचे आमचे शिक्षक होते त्यांचं मानधन 5,000, 6,000 आणि 7,000 होतं. मी शिक्षण मंत्री झाल्यानंतर 16,000, 18,000, 20,000 मानधन केलं.
तुमच्या अगोदर
म्हणजे साधारण मला
उद्धव
उद्धव ठाकरे देखील या
एक मिनिट
ठाकरे म्हणले की
ठिकाणी
जरा, एक मिनिट, एक मिनिट, मी आपल्या मला पूर्ण करून दे.
पहिल्या कॅबिनेटमध्ये
हे बघा, त्याने 2.5 वर्षामध्ये एकदाही कॅबिनेटला गेले नाही, त्याच्यामुळे ते पुन्हा मुख्यमंत्री म्हणून त्यांना स्वीकारायला कोणी तयार नाही, नाहीतर त्यांचा चेहरा जाहीर झाला असता. त्याच्यामुळे त्यांनी काय बोललेलं फारसं सिरियसली घेण्याचं कारण नाही. मुळात कुठलाही ज्याला फायनान्शियल निर्णय घेतला जातो त्याला त्याच्यापासून होणारा बोजा असं व्यासपीठावर येऊन भाषण करणारे त्यांनी मुख्यमंत्री पदाची गोष्टच करता कामा नये. कारण फायनान्शियल बोजा असा असतो की त्या तारीखला तो पगार झाला पाहिजे, त्या तारीखला पेन्शनधारकाला पेन्शन मिळाली पाहिजे. असं बोलणारी लोकं काय पेन्शन देणार आहेत? राजस्थानमध्ये तुम्ही बघा की आपल्या शेजारची साऊथमधली अनेक राज्य 4-4 वर्ष 4-4 महिने आपल्या शिक्षक आपल्या कर्मचाऱ्यांचा पगार नाही घालू शकत. अशा तऱ्हेचा महाराष्ट्र बनवायचा आहे का? महाराष्ट्र बनत असताना तो शिस्तीने बनतो आणि त्याच्यामुळे आता आमच्याकडे टप्पा अनुदानाची लोकं पेन्शन मागतायत, आम्ही त्याचा बोजा काढला, त्याच्यासाठी कमिटी नेमली, तडजोड होऊन कमी जास्त होऊ शकतं, परंतु जे ठरवलं ते वेळेवर
उद्धव ठाकरेंनी असं उद्धव ठाकरेंनी
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून
दिलं पाहिजे.
असं म्हटलंय की 3च महिन्याचं हे सरकार आहे, फडणवीस असतील किंवा Eknath Shinde असतील यांना आम्ही आता पेन्शन चालू करणार आहे, ते निवृत्त होणार आहे
आश्वासन देऊन गेले.
आता असं आहे की अगोदर ते 1 महिन्याचं सरकार म्हणत होते, नंतर 6 महिन्याचं म्हणत होते, त्यानंतर ते वर्षाचं झालं, त्यानंतर 2 वर्षाचं झालं, त्यांना 2.5 वर्षाचं झालं.
सरकारमधून.
पोटदुखी स्वाभाविक आहे, ज्यांना पोटदुखी असते त्यांनी पाटणकर काढा प्यायचा असतो, त्यामुळे ती पोटदुखी ही सारखी सारखी दाखवायची नसते ना, तर 9 वाजता जसं तुम्ही बेताल वक्तव्य ऐकता, ही ॲसिडिटी वाढल्याचे परिणाम असतात ते, आणि त्याचा त्रास अख्ख्या महाराष्ट्राला होत असतो.
ते आम्ही अपेक्षा उद्धव साहेबांकडून करत नाही, कारण त्यांना बाळासाहेबांचा वारसा लाभलेला आहे. तुम्ही ज्याला आपण म्हणतो की हा तरी हे व्यासपीठ आहे, सरकारी ह्याच्याबद्दलचं व्यासपीठ आहे, MIM बरोबर बोलणी कोणी केली? बाळासाहेबांनी सहन केलं असतं का? MIM कोणाची संघटना आहे? रझाकार. तुम्ही मराठवाड्यामध्ये, तुमच्या शेजारी मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र संपला की लगेच मराठवाडा सुरू होतो, तिथं जे रझाकार होते त्यांची MIM ही संघटना होती. बाळासाहेबांनी कधी याला मान्यता दिली असती का? याचा विचार महाराष्ट्राच्या जनतेने केला पाहिजे. किती टक्के मतदान मिळतं, कितव्या नंबरवर ते जातात ज्याला मुख्यमंत्र्यांचा चॉईस विचारला जातो. आज तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरी गणपतीला जाऊन बघा, त्या ठिकाणी सर्वसामान्य मनुष्य महाराष्ट्रातल्या कोपऱ्यातला मुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये थेट जाऊ शकतो, त्यांच्या गणपतीचं दर्शन घेऊ शकतो, आशीर्वाद घेऊ शकतो, कारण तो त्यांच्या घरचा गणपती नाही, तो महाराष्ट्राचा गणपती आहे. ही भावना कधीही आणि ही ट्रीटमेंट महाराष्ट्रामध्ये कधीही कोणाला मिळाली नव्हती, ती आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि त्यांचे सहकारी देत आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना मिळून हे राज्य चालवायचं आहे आणि राज्य एका प्रगतीच्या दिशेने न्यायचं आहे. नुसतं बोलून राज्य चालत नाही. आणि हे त्यांनी दाखवून दिलं होतं की सगळे बंद होतं या ठिकाणी. ज्या आज मी इथं
शरद
केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून
आल्यानंतर
पवार म्हणतायत की सत्तेचा उन्माद आलेल्यांना खड्यासारखं दूर करा म्हणून.
आश्वासन देऊन गेले.
हे बघा, मला एवढंच सांगायचं की पवारसाहेब हे एक ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी विचार केला पाहिजे की राजकारण पेटवून त्याच्यावर पोळी भाजणं हे राजकारण पवारसाहेबांसारखा नेता करू शकत नाही, याची मला स्वतःला खात्री आहे, कारण मी त्यांच्या हाताखाली काम केलेलं आहे. आता कंपल्शन आहे, बरोबरची लोकं अशी वागतात, त्याला त्यांनासुद्धा त्यांचं समर्थन करायला लागतं. परंतु ज्यावेळेला त्यांनी आपलं आत्मचरित्र लिहिलं त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं की जे 2 दिवससुद्धा मंत्रालयामध्ये जाऊ शकले नाहीत ते मुख्यमंत्री कसं सांभाळू शकतात. त्यांनी टोलासुद्धा त्यांनीच लगावला, आज त्यांना सांभाळूनसुद्धा तेच घेत आहेत. आणि त्याच्यामुळे तो त्यांचा स्वभाव आहे की ते नेहमी सगळ्यांना सांभाळून घेतात, कारण ते ज्येष्ठ राजकारणी आहेत, त्यांचं तेवढं वय आहे, त्यांचा तेवढा तो मान आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही. परंतु त्यांनी उद्धव साहेबांबद्दल काय बोललं हे तुम्ही त्यांच्या आत्मचरित्रामध्ये वाचा.
तीन भावांपैकी लाडका भाऊ कोणाला म्हणावं असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला, असं योजनेवरून उद्धव ठाकरेंनी आज टीका केली.
हे सगळेजण म्हणतायत की आम्ही भाऊ आहे.
एक आहे, तुम्ही कधी बहिणीला भाऊबीजसुद्धा घातली नाही. आम्ही आज बहिणींना सक्षम केलेलं आहे. त्याच्याचबरोबर ज्यांना स्वतःच्या नोकऱ्या करायच्या आहेत त्यांच्यासाठी आम्ही स्टायपेंड सुरू केली. मी स्वतः ज्या समितीचा अध्यक्ष आहे त्याच्यामध्ये जी मुलं आम्ही जर्मनीला पाठवतो आहे, इथं ज्या मुलाला 20,000 पगार असणार त्याला कमीत कमी 2.5 लाख रुपये पगार असणार आहे. तुम्ही कधी आता विचारच नाही केला. तुमचं मुंबईमध्ये राज्य होतं ना, मुंबई आणि स्टुटगार्ट हे सिस्टर सिटी होत्या, मग तुम्ही नुसते फेस्टिवल करत राहिला, मुंबई मीट्स स्टुटगार्ट करत राहिला. मी पहिला पालकमंत्री आहे ज्यांनी मुंबईचा पालकमंत्री म्हणून त्या राज्याबरोबर करार केला आणि 4 लाख एवढी मुलं त्यांना पाहिजेत. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही 10,000 मुलं पाठवतो आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 1 लाख पाठवतो आहे आणि 4 लाखाचं टार्गेटसुद्धा आम्ही पूर्ण करणार. आपल्या मुलांना संधी मिळाली पाहिजे आणि तीसुद्धा उत्कृष्ट पगाराची मिळाली पाहिजे, ह्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो आणि आम्ही ते करून दाखवतो आहे.
जागा का पितृपक्षाचा अडथळा असणार आहे का?
नाही, मला असं वाटत नाही की पितरांचे आशीर्वाद पितृपक्षात मिळत असतात. त्याला आपण पवित्र महिनाच म्हटला पाहिजे. आपण त्यावेळेला श्राद्ध वगैरे करतो, त्याच्यामुळे लोकं त्याच्यामध्ये निर्णय घेत नाहीत, परंतु आपली पितरं खाली येत असतात आणि त्यांचे आशीर्वाद जर तुम्ही त्यांचं जी विचारसरणी असते ती कायम ठेवली तरच ते आशीर्वाद मिळणार, नाही तर ते आशीर्वाद मिळणार नाही.
कर्नाटकातल्या घटनेवरून
Mahavikas आघाडीच्या 125 जागांवर सहमती झाली आहे. त्यांचं जागा वाटपाची चर्चा पुढच्या शेवटच्या टप्प्यात आली आहे. मग आता महायुतीत अद्याप कसं?
आमचे असे आहेत की आमचे 140पेक्षा जास्त जागांवर आम्ही लिडिंगमध्ये ऑलरेडी होतो, त्याच्यामुळे त्याच्या पुढचाच आम्हाला विचार केला पाहिजे. जिथे 140 ठिकाणी आम्ही लीडमध्ये आलो तिथं आमचे तेच उमेदवार राहणार, हे उघड आहे. एखादा बदलायचा असेल तेवढ्यापुरता बदलला जाईल, उरलेल्या ठिकाणी का आम्हाला लीड मिळवू शकलं नाही याचा विचार करत असताना जे मताचं पोलरायझेशन झालं त्याचा तुम्ही विचार करा. जे खोटं नॅरेटिव्ह सेट केलं की घटना बदल होणार आहे, आरक्षण काढलं जाणार आहे, पण प्रत्यक्ष आरक्षण काढणं कोणाच्या मनामध्ये होतं? राहुल गांधींच्या मनामध्ये होतं. शेवटी मनात होतं ते एकदा ओठावर आलंच, नंतर परत झाकण्याचा प्रयत्न केला तरी झाकलं जात नाही. त्यामुळे आरक्षण आम्हाला बदलायचं नव्हतं, आरक्षण त्यांना बदलायचं होतं. घटना आम्हाला बदलायची नव्हती, कारण जास्तीत जास्त वेळा घटनेमध्ये दुरुस्ती ही काँग्रेसच्या राजवटीमध्ये झालेली आहे, BJPच्या NDAच्या काळात नाही. त्याला जेवढी आवश्यक तेवढीच झालेली आहे. बाकी सगळे बदल आणि घटनेची मोडतोड ही काँग्रेसने केलेली आहे, मान्य केलंच पाहिजे. तुम्ही एक फिगर काढून बघा.
आघाडीमध्ये काँग्रेस म्हणतंय मोठा भाऊ, युतीमध्ये कोण मोठा भाऊ असणार आहे?
युतीमध्ये मी आपल्याला सांगितलं बघा, मी जरी शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे, मंत्री आहे, तरी पण BJPची संख्या ही आमच्यापेक्षा जास्त आहे. आज नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतो, त्याच्यामुळे मोठा भाऊ म्हणायला आम्हाला कुठलाही कमीपणा वाटत नाही. त्यावेळेलासुद्धा ज्याला पहिल्यांदा युती तुटली, 2 सीटसाठी कोणी युती तोडली हे सगळ्यांना माहिती आहे. नाही तोडली असती तर शिवसेना मोठा भाऊ राहिला असता, कारण त्याच्यात सीट जास्त निवडून आल्या असत्या, दोघं एकत्र राहिले असते तर. परंतु ते न करण्याची चूक कोणी केली हे ज्यांनी त्यांनी समजलं पाहिजे.
ओके, चला, thank you.
Thank you.